विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी विषयातील पाठ क्रमांक दोन माझ्या देशावर माझे प्रेम आहे या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, पाठाच्या आधारे थोडक्यात स्पष्ट करा. प्रश्न अ, प्रतिज्ञा. उत्तर, प्रतिज्ञा म्हणजे आयुष्यातील सर्वश्रेष्ठ ध्येय प्राप्त करण्यासाठी मनापासून केलेला संकल्प होय. प्रतिज्ञेतील प्रत्येक शब्दामागे संकल्पाचे बळ असते. आपण जो संकल्प केलेला आहे तेच आपल्याला करायचे आहे असा दृढ निश्चय प्रतिज्ञा या शब्दातून व्यक्त होतो. पुढील प्रश्न, प्रश्न आ, सस्यश्यामला माता. उत्तर, सस्य म्हणजे पिकलेले धान्य होय. पिकलेल्या धान्याने समृद्ध झालेली धरती माता म्हणजेच सस्यश्यामला माता होय. पुढील प्रश्न, प्रश्न दोन, खालील आकृत्या पूर्ण करा. अ एक, भारत माता की जय मधील भारत माता म्हणजे भारतातील लोक. दोन, महात्मा गांधींनी सांगितलेली प्रेमाची दोन वैशिष्ट्ये, सक्रियता आणि सुबुद्धता. पुढील प्रश्न, प्रश्न आ, देशावरील प्रेम सिद्ध होण्यासाठी लेखकाने पाठात सांगितलेल्या विविध कृती. एक, माझ्या वागण्याचा देशावर आणि देशवासियांवर होणाऱ्या परिणामांचा विचार करणे. दोन, आपल्या पोटापलीकडे पाहायला शिकणे. तीन, हातात झाडू घेऊन गावाची शास्त्रीय पद्धतीने साफसफाई करणे. आणि चार, रेल्वे गाड्यांमध्ये घाण न करणे. प्रश्न तीन, खालील विचार कोणाचे आहेत ते लिहा. अ, भारतमाता म्हणजे भारतातले सर्व लोक. उत्तर, पंडित जवाहरलाल नेहरू. आ, प्रेम निष्क्रिय असूच शकत नाही. उत्तर, महात्मा गांधी. प्रश्न ई, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. उत्तर, साने गुरुजी.
पुढील प्रश्न, प्रश्न चौथा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. प्रश्न अ, प्रतिज्ञेतील एखाद्या शब्दाचा अर्थ जाणून घेताना व कृतीत आणतानाचा तुमचा अनुभव लिहा. उत्तर, सौजन्य हा शब्द मी पहिल्यांदा प्रतिज्ञेमध्ये ऐकला होता. या शब्दाचा अर्थ ज्यावेळी मी जाणून घेतला त्यावेळी मला समजले की आपल्यापेक्षा वयाने व मानाने मोठ्या असलेल्या व्यक्तींशी नेहमी आदराने आणि प्रेमाने वागावे. हे समजल्यावर मी सर्वांशी प्रेमाने व आदराने वागू लागलो व कोणालाही उलट उत्तर देणे टाळू लागलो. त्यामुळे माझ्या व्यक्तिमत्वामध्ये नम्रता आली. पुढील प्रश्न, प्रश्न आ, तुमच्या आईचे तुमच्यावर प्रेम व्यक्त करणारा एखादा प्रसंग थोडक्यात लिहा. उत्तर, मला अजूनही आठवतो तो प्रसंग. रात्री अचानक मला खूप ताप आला होता. त्यामुळे मला काही खाण्याची इच्छा नव्हती, पण माझी आई मला जबरदस्तीने घास भरवत होती. ती संपूर्ण रात्रभर माझ्या डोक्याजवळ बसून माझ्या डोक्यावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने मला दवाखान्यात नेले व डॉक्टरांनी मला तपासून माझ्यावर औषधोपचार केले. आईच्या या प्रयत्नामुळेच मी त्यावेळी बरा झालो. पुढील घटक आहे खेळूया शब्दांशी. प्रश्न अ, समान अर्थाचे जोडशब्द तयार करा. उदाहरणार्थ पालन, पालन पोषण. एक, दंगा, दंगामस्ती. दोन, कोड, कोड कौतुक. तीन, थट्टा, थट्टा मस्करी. चार, धन, धनदौलत आणि पाच, बाजार, बाजार हाट. प्रश्न आ, गटात न बसणारा शब्द ओळखा व तो शब्द गटात का बसत नाही यामागील कारण सांगा. एक, मी, आपण, रत्ना, त्यांचे. उत्तर रत्ना, कारण रत्ना हे एक नाम असून उरलेले तीन शब्द सर्वनाम आहेत. दोन, राहणे, वाचणे, गाणे, आम्ही. उत्तर आम्ही. आम्ही हे सर्वनाम आहे तर इतर तीनही शब्द हे क्रियापद आहेत. तीन, तो, हा, सुंदर, आपण. उत्तर सुंदर, कारण सुंदर हे एक विशेषण आहे तर उर्वरित शब्द सर्वनाम आहेत. चार, भव्य, सुंदर, विलोभनीय आणि करणे. उत्तर करणे, कारण करणे हे एक क्रियापद आहे व उर्वरित शब्द विशेषण आहेत.
पुढील प्रश्न, प्रश्न ई, खाली दिलेल्या शब्दांचे तक्त्यात वर्गीकरण करा. उत्तर, पुल्लिंग शब्द गाव, देश, शेला, मुलगा आणि निसर्ग. स्त्रीलिंग शब्द आई, रेल्वे, शक्ती, भूमी, हवा, भाषा, गाव आणि मुले. नपुसकलिंग शब्द काम, संगम, यंत्र, विश्व, चित्र, पाणी आणि गीत. पुढील प्रश्न, प्रश्न ई, खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. एक, गगनभेदी घोष करणे. उत्तर, भारताने वर्ल्ड कप जिंकल्यानंतर प्रेक्षकांनी भारत माता की जय असा गगनभेदी घोष केला. दोन, रचनात्मक काम करणे. उत्तर, कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्थांचे महाराष्ट्रभर जाळे विणून शैक्षणिक क्षेत्रात रचनात्मक कार्य केले. तीन, पोटापलीकडे पाहणे. उत्तर, स्वतःच्या आनंदासाठी माणसाने पोटापलीकडे पाहायला शिकले पाहिजे. आणि चार, कचाट्यात सापडणे. उत्तर, शालांत परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर रमेश शास्त्र की वाणिज्य शिक्षण घ्यावे या कचाट्यात सापडला. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी विषयातील पाठ क्रमांक दोन माझ्या देशावर माझे प्रेम आहे या पाठाचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण इथंच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.